आणि पुन्हा एकदा Chhagan Bhujbal आणि Suhas Kande असा संघर्ष पेटण्याची शक्यता आहे. याचं कारण म्हणजे Yeola, Nandgaon, Manmad या नगरपालिका निवडणुकीमध्ये भाजपला सोबत घेऊन शिवसेना आमदार सुहास कांदेंना दूर ठेवण्याची रणनीती Sameer Bhujbal हे आखत असल्याची माहिती मिळते. त्यामुळे Nashik जिल्ह्यामध्ये Eknath Shinde यांची शिवसेना विरुद्ध Ajit Pawar यांची राष्ट्रवादी असा संघर्ष पेटण्याची शक्यता आहे.
आता सध्या जे आहे नगरपालिका निवडणुका ह्या घोषित झालेल्या आहेत आणि त्या संदर्भामध्ये खास करून Nandgaon, Manmad ह्या भागामध्ये त्यांच्याही कार्यकर्त्यांनी आमच्याही कार्यकर्त्यांचं म्हणणं असं आहे की एकत्रित आपण लढलं पाहिजे. तर त्या संदर्भामध्ये जे आहे एक काय परिस्थिती आहे तिकडे, Manmad मध्ये काय परिस्थिती आहे, Nandgaon मध्ये काय परिस्थिती आहे, तर त्याचा जे एक आढावा जो आहे मी त्यांना ब्रीफ केला. Yeola मध्ये सुद्धा जे आहे आम्ही त्यांच्याही काही लोकांच्या आणि आमच्याही लोकांच्या किंवा झालेलं एकत्र तर चांगलं होईल, तर त्या संदर्भामध्ये सुद्धा मी त्यांच्याशी चर्चा केली.
बातमी आहे वैभव नाईक यांनी नारायण राणे यांच्यावरती केलेल्या टीकेची. नारायण राणे हे ज्या पक्षामध्ये जातात त्या पक्षामध्ये ते कार्यकर्त्यांचा हिरमोड करतात. एका बाजूला प्रदेशाध्यक्ष स्वबळाची भाषा करत असताना राणेंना मात्र युती हवी आहे. ते आपल्या दोन्ही मुलांचा बॅलन्स साधण्यासाठी युती करू पाहत आहेत असा आरोप माजी आमदार वैभव नाईक यांनी केलाय. तसंच पक्षविरोधी काम करत असल्यामुळे राणेंवरती कारवाई करावी असा सल्ला देखील वैभव नाईक यांनी दिलेला आहे.
रवींद्र चव्हाणांनी राणेंना विश्वास न देता जिल्ह्यातल्या भाजपच्या कार्यकर्त्यांना ताकद देण्याचं काम करत आहेत आणि राणेंना एकीकडे पालकमंत्री असलेल्या नितेश राणेंना या मतदारसंघामध्ये आणि दुसरीकडे निलेश राणे असलेल्या शिंदे सेनेमध्ये कार्यकर्ते वाढवायचे आहेत आणि त्यामुळे त्या हा समतोल राखायचा आहे की आपल्या दोन्ही मुलांना कशी मदत होईल आणि त्यामुळे ते ज्या कार्यकर्त्यांनी त्यांना मेहनत घेतली, हे आधी सुद्धा झालंय, ज्या शिवसैनिकांनी अतोनात मेहनत करून त्यांना मुख्यमंत्री पदात पोहोचवलं त्या कार्यकर्त्यांचा विश्वास घेतला, काँग्रेसच्या कार्यकर्त्यांचा विश्वास घेतला आणि आता भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांचा विश्वास करत आहे.
नगर परिषदेच्या निवडणुकीसाठी आजपासून उमेदवारी अर्ज दाखल करण्याच्या प्रक्रियेला सुरुवात झालेली आहे आणि बीड नगर परिषदेमध्ये निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांकडून प्रशासकीय आढावा देखील घेतला जातोय. बीड नगर परिषदेमध्ये 26 प्रभाग असून 52 नगरसेवक आणि नगराध्यक्ष पदासाठी निवडणुकीची ही प्रक्रिया पार पडणार आहे. तर 1,80,000 मतदार या उमेदवारांचं राजकीय भवितव्य ठरवणार आहेत. इथला आढावा घेतलाय आमच्या प्रतिनिधींनी.
नगर परिषद निवडणुकीसाठी आजपासून अर्ज दाखल करण्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे. सध्या मी बीड नगर परिषदेमध्ये उभा आहे आणि या ठिकाणी आपण बघत आहोत की निवडणूक निर्णय अधिकारी जे आहेत त्यांच्या माध्यमातून या ठिकाणी आढावा जो आहे तो संपूर्ण या ठिकाणी घेतला जातो आहे. सकाळपासूनच या प्रक्रियेला सुरुवात झालेली आहे. आपल्यासोबत निवडणूक अधिकारी आहेत.
बीड नगर.